आज आम्ही प्रथम बेंबळी येथे प्रचाराला सुरुवात केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, निशान मशाल, या मशालीच्या चिन्हाचा आम्ही प्रचार करत आहोत. आज बेंबळीमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही प्रत्येक मतदारसंघाच्या गावामध्ये फिरलो. जेवढे आमचे दहा अकरा गावं आहेत, प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे. काहीच अडचण नाही आहे. लोकांची भावना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी आहे.
आम्ही आज पहिल्या प्रथमतः गणेशाला नमन करून गणपतीमध्ये मंदिरामध्ये श्रीफळ वाढवला व तिथून गावामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन व डोर टू डोर जाऊन प्रत्येक अ, मतदाराची भेट घेतली. तेव्हा प्रत्येक मतदाराचा अ, चांगला प्रतिसाद मिळत आहे. माझ्या पत्नी सौभाग्यवती सरस्वती मोहन या उभ्या आहेत, तेव्हा आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकच अजेंडा आहे. जी काय या जिल्हा परिषद मतदारसंघामधले जे मूलभूत प्रश्न आहेत, भौतिक ज्या बाबी वंचित राहिल्या आहेत, आता तुम्ही प्रचार करत असताना बघा, या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे रस्त्याची चाळण झालेली आहे, जे जिल्हा मार्ग आहेत, इतर जिल्हा मार्ग आहेत, ज्या काय पाणी पुरवठ्याच्या जलजीवन मिशनच्या य- योजना अपूर्ण राहिल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जी काय ग्रामीण भागातली खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची निवडणूक आहे, पीक विमा असेल, अतिवृष्टीमुळे झालेला अनुदानाच्या बाबतीमध्ये अ, शिवसेना यापुढे ताकदीनं जिल्हा परिषद मार्फत अ, लढणार आहे. आणि हे नेतृत्व मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकच अजेंडा आहे, सर्व धर्म समभाव ही विकासाची भावना घेऊन ही हा पक्ष या या मतदारसंघामध्ये पुढे जाणार आहे. या वंचित घटकाला सोबत घेऊन ज्या काही बाबी मूलभूत गरजेवर फोकस करून हा विकास करायचा आहे आणि विकासामध्ये कुठेही आपण जिल्हा परिषदमध्ये मागे नाही राहिलं पाहिजे. आदरणीय या जिल्ह्याचे खासदार ओमदादा निंबाळकर आणि कैलासदादा आमदार जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचे हात बळकट करण्यासाठी ही सेना मैदानात उतरली आहे.